नवीन शैक्षणिक धोरणानुसार शाळेमध्ये हिंदी सक्तीच्या विरोधात मनसेचं आंदोलन तीव्र होताना पाहायला मिळत आहे. आज चारकोप येथे ऑक्सफोर्ड शाळेजवळ मनसेतर्फे स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली. शेकडो पालकांनी सहभाग घेत हिंदी सक्तीला विरोध दर्शवला. यावेळी मनसेचे कुणाल माईनकर यांनी टीका करत म्हटले, संदीप देशपांडेंनी षंढ शब्द वापरला म्हणून गदारोळ झाला, पण दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांपैकी एकाही आमदारांनी हिंदी सक्तीचा मुद्दा उचलला नाही.
आम्ही हिंदू आहोत, हिंदी नाही. आम्ही हिंदू आहोत, हिंदी नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
विरोधात मनसे कालपासूनच स्वाक्षरी मोहीम घेत आहे. आपली यावरती प्रतिक्रिया काय आणि लोकांचा प्रतिसाद आपल्याला कसा मिळाला?
कसं आहे की आडमार्गाने जी महाराष्ट्र शासनाने हिंदी सक्ती केलेली आहे त्याच्या विरोधातली सगळी मोहीम आहे. याच्या आधी आमची आंदोलनं सुरूच होती, आता त्या आंदोलनाची तीव्रता आपण वाढवलेली आहे. आज इकडे सह्यांची मोहीम होते, अनेक ठिकाणी मुंबईमध्ये निदर्शनं आपण केलेली आहेत, पत्र वाटलेली आहेत, पालकांना आणि शिक्षकांनाही जाऊन आपण या विषयावर भेटलेलो. आणि का हिंदी सक्ती नको? खरं तर तुम्हाला हे माहिती आहे की राजसाहेबांनी त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये हेच सांगितलं की आमचा भाषेला विरोध नाही आहे, पण जी हिंदी सक्ती करण्यात येते पहिलीपासून, जी मुलं पाच सहा वर्षाची आहेत त्या सहा वर्षाच्या मुलांना कुठे आपण ओझं देतोय, का त्यांच्यावर मानसिक ताण टाकतोय, हा त्याच्यामधला खरा मूळ विषय आहे. आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये तिसरी भाषेची आवश्यकताच नाही. इतर राज्यात आहेत का? दाक्षिणातली एकही राज्य तुम्ही दाखवा ज्याच्यावर त्रिभाषा सूत्र लागू केले. गुजरातमध्ये लागू केलंय का? मध्य प्रदेशमध्ये लागू केलंय का? मग महाराष्ट्र का? आमचा विरोध ह्यासाठी आहे, महाराष्ट्रामध्ये मराठीलाच प्राधान्य असेल, इतर दुसऱ्या कोणत्याही भाषेला नसणार आहे.
काल आपले नेते संदीप देशपांडे यांनी या या विषयावरती बोलताना सरकारमध्ये बसले ते षंड आहेत असा उच्चार केला, त्यांच्यावरती हक्कभंग आणण्याचा कुठे प्रयत्न होतोय, त्यावरती आपली काय प्रतिक्रिया?
कसं आहे की त्यांनी जो शब्द प्रयोग केला षंड ते म्हणाले, ते षंड प्रयोग शब्द वापरल्यामुळे त्यांना झोंबलंय, त्यांना त्रास झालाय. खरं तर ह्या सगळ्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांनी हा विचार करायला पाहिजे होता की यावेळी ज्यावेळी सक्ती करण्यात होती आडमार्गाने त्यावेळी का नाही बोलले? आता बरे एकवटले की षंड म्हटल्यानंतर हक्कभंग आणा म्हणून. खरं त्या पद्धतीने त्यावेळी त्यांनी एकवटायला पाहिजे होतं की हिंदी विरो हिंदीच्या जी सक्ती होती त्याच्या विरोधात त्यांनी उभं राहायला पाहिजे होतं. काल जो ते म्हणाले की केंद्राचा कार्यक्रम होता, पण होता कार्यक्रम महाराष्ट्रात ना, महाराष्ट्राच्या विधिमंडळातला कार्यक्रम आहे ना, पण तो कार्यक्रम मराठीतच व्हायला पाहिजे होता. संदीप देशपांडे याच्यामध्ये काही चुकीचं बोललेले नाही. संपूर्ण जर तुम्ही सोशल मीडिया बघितलं तर त्यांच्या बाजूने सगळी प्रतिक्रिया आहे आणि संदीपजी समर्थ आहेत या सगळ्या गोष्टींना उत्तर द्यायला.
गुणरत्न सदावर्ते नेहमीच राजसाहेब ठाकरे यांचा विरोध करताना आपल्याला पाहायला मिळतात. हिंदी सक्तीचा जे आपला विरोध आहे त्याला सुद्धा ते विरोध करतात, काय त्याच्यावरती काय?
मला असं वाटतं की गुणरत्न सदावर्तेंसारख्या माणसाची प्रतिक्रिया त्याच्या बोलण्यावर काय प्रतिक्रिया द्यावी असं मला वाटत नाही. त्याच्याबरोबर चार माणसं नाहीत, त्याचे विचार ऐकणारं कोण नाही. बरं, असं काय आहे का की गुणरत्न सदावर्ते जर बोलतील तर महाराष्ट्र टीव्ही समोर बसून राहील आणि त्यांचे विचार ऐकायला बसेल, असं काही नाही आहे ना.
मला असं वाटतं की प्रसार माध्यमांनी त्यांना तेवढं महत्त्व देऊ नये अशी माझी विनंती आहे.
दादा भुसेंनी सुद्धा म्हटलेलं आहे की चर्चा काय केली जाईल या हिंदी सक्तीचा जो निर्णय आहे त्यावरती, जे शिक्षण आहेत तज्ज्ञ आहेत त्यांच्याशी बोलणं करणार, चर्चा करणार असं त्यांचं म्हणणं आहे. आपलं काय म्हणणं आहे?
कसं आहे की दादा भुसे जे म्हणालेत ना, हे त्यांनी आधी करायला पाहिजे होतं. हे ज्यावेळी त्यांनी नोटिफिकेशन आणलं, हा जी आर पास केला, त्यावेळी त्याच्या आधी करायला पाहिजे होतं ना. I S lobby मिळून जर शिक्षण धोरण ठरवणार असेल, ज्यांना शिक्षणाबद्दल काही माहीत नाही, तर ते चालणार नाही. खरं तर शिक्षकांना घेऊन, साहित्यिकांना घेऊन, लेखकांना घेऊन, जे कोणी तज्ज्ञ मंडळी आहेत शिक्षणातली, त्या त्या लोकांना घेऊन ही सगळी पॉलिसी बनवण्या बनवायला पाहिजे होती, ती त्यांनी केली नाही. ठीक आहे, ते आता म्हणतायत की काल जर म्हणाले असतील की आपण बोलू या विषयावर चर्चा करून परत निर्णय देण्यात येईल, स्वागत आहे त्यांचं.
कुठे ना कुठे मराठी संपवण्याचा प्रयत्न होतो असं वाटतं.
हा एका प्रकारे तो तोच प्रयत्न आहे ना, हिंदी लागू करणं कोणत्याही पद्धतीने, आड मार्गाने असो आणि अजून पद्धतीने, हा एक प्रयत्नच आहे. पण हा प्रयत्न महाराष्ट्र नवनिर्माण सेना जोपर्यंत आहे तोपर्यंत आम्ही तो होऊ देणार नाही आणि कोणत्याही परिस्थितीत हिंदी सक्ती या राज्यामध्ये होणार नाही, नाही, नाही.